हॅलो गाईस, आवाज बसला आहे. काल पहिला दिवस होता आमचा आरतीचा वगैरे. नाचलो दोन तीन घरं. बारडा संपली लोककला, पारंपरिक लोककला. खूप मजा आली. नवीन कपडे आलेत. खूप मजा केली सर्व पोरांनी. आत्ता आम्ही चाललो आहे आमच्या धरणावरती आंघोळ करायला. पाऊस आताच पडून गेला. खूप सारं थंड वातावरण आहे. त्या थंड वातावरणामध्ये आम्ही आंघोळीला चाललो आहे. खूप थंडी लागणार आहे. सर्व वाडीतली पोरं जमत आहेत आंघोळीला. मस्त असं. आता हेच ते स्वर्ग कोकण आपलं. हे आपलं स्वर्ग चांगलं सोडून आपण मुंबईला जातो. काय करणार, जिंदगी भरणार आहे. चाललो होता म्हणून शॉर्टकटमधून येतोय. मेन रस्ता थोडासा आला आता रस्त्यावरती, मेन रस्त्यावरती चाललो धरणावरती आंघोळ करायला. पोरं आलेत. हे समोर घर आहे, त्यांच्या घरी जमलेत. ही नाचणीची शेती जी मस्त आहे. नाचणी पूर्ण कणसाची पूर्ण शेती मस्त आले, बघू शकता तुम्ही. गाडी आली, मुंबईची गाडी आली. मुंबईकडे आले भराडा गाडीन. चला आंघोळीला. पोरं आले बोलो, पोरं दोनच आहेत, तर कुठं गेली माहीत नाही बाकीची.
त्याला सांग.
आणि युट्यूबला टाकणार आहे. हा कुठं चाललं माहीत नाही. आम्ही कोकणी निखिलचं टी शर्ट माझ्या पण आहे, घातलं नाही.
येते अजून. अरे एक गोगल तिकडे आहे, इकडं नाही.
मग तुम्ही इकडे काय करताय?
हे कोण आहे
सरूला फोन कर बघ, आता उचलत नाही तो.
दादा पण नाही उचलीत आहे.
नाही बोलतो झोपला दादानी गंडा.
नाही तर तुम्ही आंघोळ चाललो तर नाही येत तो. 9 वाजता बोट बट येणार आहे.
पाग्या 9 वाजता.
9 वाजता बट येणार आहे म्हणतो नाही. हा एक येतोय आमचा. हे घराचे मालक आहेत साहिल इतापे.
इथे बे, इथे बे सद्दू.
ही अशी अवली पोर आहे आमच्याकडे.
आसू आसू.
असं ना फोन नाही केला मी, तो येईल काय तो.
आम्ही
बघ फोन करून बघ येतोय काय.
आणि त्याची नाटकं होतील चालू असा आमच्याकडे असा आहे.
<laughs> झोपलो हे ते.
ही अशी आमची पोरं. थंडी भरपूर आहे. हा बघा, आधीच गारडला आहे. हा साहिल इताबे. हा बघा,
काय हे नशीब आहे. खरोखर व्हिडिओ चालू आहे.
हां, हे साहिलचं घर.
अरे गाण वगैरे झोपला असं उपडी झोपतोय लावाडा.
अरे हा एवढाच काही आहे.
परत एवढंच काय तुला माहीत नाही की तुला एवढंच पैसे आहेत?
अरे एवढं पुढे वाढवले नाही काय?
हा पैसे आहे, पैसे पैसे देस तू वाढवतील.
हड आईच्या गावात.
मग ना बाबू, हे बघा आमची निधी आली ना, निधी एवढाच रस्ता झाला आमचा,
दे 500 दे. एक वाढेल, एक लाईन वाढेल.
अरे मग याच्यावरून गाड्या कशा नेणार?
त्याच्या पुढं काय नाही.
हा
तर काय माहिती बाबू, हे गवे आहे शिव्या देऊ नको.
काय जेवली सद्दू. अरे भडकतो जाम. मला गावचा टाकतात ते पोटरीच्या.
हे आता राज आहे ना खरोखर. अरे हा ना लय लय शिव्या कराटा मुंबईचा तर लय शिव्या देतो.
मुंबईचा आहे तो. आपण कुठचं मग?
साईनाथला राहतो, तिकडे जाऊन तोडवा त्याला.
ए गणपती मंदिर.
गणपती मंदिर, हा गणपती मंदिर,
गाण्याचं नाव खराब नको करू.
हा गणपती, हा
होय सायनाथ बाबू. अरे हॉल्टविन
इथे साफसफाई करायचं. इथे आमचे गणपती बसतात विसर्जन आल्यावर. हा चौतर आहे,
एक नंबर.
कडक
इकडे खाली धरण आहे, पण मेन वरती आम्ही इकडे चाललोय.
पाणी बघ मस्त मोठ्या डवात.
मोठ्या मोठ्या काय ढवात, मोठ्या ढवात चाललोय ना.
मोठे
ढाऊ दाखवतो तुम्हाला मी.
हो आणि आणि काय
तुम्ही या, आम्हाला सहकार्य करा.
आईच्या गावात
सुट्ट्या पाहिजे होता रे.
उद्या याला, उद्या तो कधी येणार आहे तो?
तो नाही एक त्याचा पण फिक्स नाही. बोलतो पोरं गेले ते येतील तेव्हा मी येईल, नाही तर गणपती इकडंच.
नाही तो का बाबा आईच्या गावात.
अरे आलंय पाणी आलंय.
गणपती गेल्यावर येतात.
हे बघा तुम्हाला दाखवतो गावचा वॉटरफॉल, कोकणचा वॉटरफॉल, कोकणचा वॉटरफॉल.
ढाऊ दाखवतो ढाऊ. पचवला
हा डाव,
आणि
फोन पाण्यात टाकतो.
हो मी टाकला ना, अजून धनरात टाकील. माझ्यापेक्षा मोठा त्याचा मोबाईल आहे चांगला.
तुला पाण्यात टाकून दाखवलं काय रे
पाहतो दाखव.
अबो?
अरे काल डेमो बघितला.
दादा डेमो.
बघा धरण आहे मस्त, ते बांधलं इकडे. पाऊस कमी असल्यामुळे पाणी जरा कमी आहे, पण नजारा छान आहे.
अरे कुर्ल्या धर,
आपण 500-1000 रुपये देऊ,
कुर्ल्या धर, कुर्ल्या धर.
आपण 500-1000 रुपये देऊन मुंबईला रिसॉर्टला जातो, पण हे नॅचरल रिसॉर्ट बघा एवढं सुंदर असं आहे ना.
हे पूर्ण खाली आहे इकडे, खूप मोठं आहे. ही पोरं बघायला लागले, खेकडे खेकडे पडायला लागले, खेकडे पकडायला आले आंघोळीला, खेकडे पकडायला लागले. कुर्ल्या कुर्ल्या स्वतः रे पोरांनो, ए पोरांनो कुर्ल्या स्वतः गेली कुर्ली. अरे काय पकडता तुम्ही?
अरे याला किती होते
हे काचा असेल, काचा बघा रे.
किती
कशाला याला
याला याला
याला हे का राहणार की आहे? एवढंच आहे ना.
अरे किती खोल बसते याच्यात, खूपच राशील मेल्या.
कुठली दिसली बाबूला? कुर्ली दिसली
अरे ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे.
खाली घे आहे.
हा अरे तोच मोबाईल टाकत होतो. अरे खाली गेली ती, ह्याला चिटकून होती.
हा पाहिजे हे आहे. माझा मोबाईल टाकू पाहिजे माहित नाही मला, मी मला विचारते. ह्याचा मोबाईल चांगला आहे, ओप्पोचा.
याला सांग.
हे
अरे ना रे बा मन उघडा झाला रे. हा बघा, हा बघा आमचा साहिल तापे लुकड्या बॉय.
लुकड्या बॉय
हा शिव्या जाम देतो, हा बैल आहे. हे खाली तार आहे, तार आहे भाऊ, गाडा गाडा आहे, गाडा.
काय
हो तार आहे कसली तरी.
हे करंट लागेल.
होय बाबा उडी मार बघ काय आहे.
बघ बघ लवकर.
या वर खड आहे, थंडी लागते. अरे
पहिली उडी मार, उडी तर मारून घे पहिली.
अरे जा.
आ
अरे
आपला MC stand आहे हा. यो यो हा सद्दो गाडा काढ. ए सद्दो हा गाडा काढ. काय झाला? अहो तंबाखू आला. मग आता ऊन पडलंय मस्त.
कडक ऊन पडलं.
इकडे वरती पण आहे मस्त बघायला, पण जायला रस्ता नाही, पूर्ण जंगल आहे.
चला जरा एक पाण्याच्या वरच जरा खाली नको.
वरती जाऊया, प्रयत्न करूया. आता ऊन पडलंय मस्त इकडे.
रिक्वेस्ट करतो, पाण्यात मुतू नका.
ए पाण्यात मुतू नका रे.
हे म्हणतात पाण्यात मुतू नका.
रिसॉर्ट नाही आहे. थांबवला ते
चालू आहे.
चालू कशाला ठेवला? थांबव. अरे पकडला.
आईच्या गावात चालू आहे व्हिडिओ.
ए बंद कर. नाही
तयारी करतो आता. ए
रील बनव ना.
काय एक गंमत होती ती राहिली सांगा बघायची.
पुरं भरपूर आहेत वाडीत, पण काय आज आलेच नाही. रात्री लेट झाला आरतीला, सर्व झोपलेत, कोण पण उचलत नाहीत. कुर्ल्या कुर्ल्या माहिती का तुम्हाला?
पाणी हलवलं बरं रांड्या
कुर्ल्या ओ खेकडं खेकडं सत्ता ओ खेकडं. हे मासं पाहायला बघ बुलबुले करतात.
ही बघ गेली, याच्या खाली गेली, याच्या खाली गेली, याच्या खाली गेली.
कुठं आहे खरोखर?
याला सर्व दगड.
हाय गाय,
फोटो काढतोय आम्ही, मस्त फोटो काढणार. तुमचं पाण्यात उडी मारतो, आता फोटो काढतोय. बस बाबा बस. कोकण कोकण. माझा मोबाईल आहे वॉटरप्रूफ, पण पाण्यात टाकत नाही, रिक्स नको मला. हा आज आंबा दगड इकडे पूर्ण खाली मस्त आहे. एक दिवस दाखवेन तुम्हाला पूर्ण. आता खाली जात नाही, इथे रस्ता काढत चाललोय वरती आता. अहो साफ कर रे वरनं, सिगऱ्या बिगऱ्या साफ कर. हा गेलाय. हा पावली करतो इकडे बाबू बाबू. चल काय रे.
हे उघड्या ते आहे
हो इथेच आहे. आम्ही वगुड्यावरतून आता चाललोय रस्त्या.
बसवा जायचं चौकात रे काट्यात.
काट्यात काटे
हा ए मोबाईल घेऊन जा.
जातो बोल, मी नाही जाणार.
काय गे तू इथं थांब माझ्या सोबतीला.
एक अजून मोबाईल हवा त्याला, मोबाईल नाही गेला बाबू, बाबा खाली गेला. शी गावची मजा असते, कोण करत असतो. पुढे चाललोय आम्ही. त्याला येतोय तो बरा सोबतीला थांब, इथे याला घाबरतोय. लवकर ये रे. थांबलो याच्यासाठी. हीच ती गावची मजा. आपण सर्व मजा सोडून मुंबईला जातो आपण. पूर्ण गाव खाली असतो आपला. आला बाबू आला.
हा ओके.
आम्ही आता बघा रस्ता वाट कसे आहे तो. आईला तर पाठीला लागेल रे, चालते येतील.
आणि
हा का सुंदर असा नजारा. येतो रे थांब, येतोय येतोय, आला चढताय. <laughs> हा आमचा बाहुली आहे भरपूर. हा साहिल बालूमामा बनलाय आता बांबू घेऊन. हे उंच आहे इकडं आता, इथं खाली उडी मारायची आहे.
कांदा दे लवकर बाबू दे.
हा आलो आलो,
तुझा फोन घे.
थांब. बघा सुंदर असा गावचा वॉटरफॉल. सर्व डीप आहे, खूप डीप आहे. पण इकडे पुरातून माती आल्यामुळे ते पूर्ण भरला आहे तो, कोण येत नाही इकडे जास्त.
ए साहिल जा पटापट ये, जा तिकडून, तिकडून ये.
कुठून?
मस्त एकदम.
मा फाटते.
आ
ए बाबू घे, बाबू घे.
मग माझी काढ.
हे राज शिव्या नको.
हा
हा राज, हाच तो आवली पोर, हाच तो आवली पोर.
हा बियर रे बियर. आवली पोर आहे.
<laughs> बघा सुंदर. मागं पुढं पाणी लागतोय.
हे काटा आहे बाबू खाली बाबू, हे बघ काटा आहे तो. हे काटा खाली.
यो
यो I.
हे आंब्याचं झाड आहे.
ए
बघा एका उडी मारली, नंतरात पिल्ले, नंतरात इतापे आहे तो. बघा वरती ढगाने कसा सेट केलाय.
दोन गुडेकर दोन इतापे.
हा दोन कुठे का दोन इतापे आले आहेत, बाकी पोरं झोपलेत.
गाडवर
आहे.
उपडी उपडी झोपले. बंद होतोय काय? खाली टाकून बघ.
चला तर माझा मोबाईलचा रिस्क घेत नाही मी पाणी टाकून. एक मोबाईल आहे तो पाणी टाका, ओप्पो आहे तो. सॅमसंग पण आहे माझा वॉटरप्रूफ, पण मी टाकत नाही. बाकी सर्व पुढचे अपडेट देतो नंतर. आता जरा आलोय तर
गुडेकर मजा घेतो आहे.
मजा घेतो. आम्ही दोन गुडेकर, हे दोन इतापे.
हो चालेल.
हे दोघं काय करतात? गाण मारतात.
चला मोबाईल ठेवतो मी,
अरे व्हिडिओ काढतो.
ए टाटा कर, टाटा कर, bye bye.
Bye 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 bye. पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू. हे कोण फडणवीस लवर, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन आणि टाक खाली.
थोडा मोबाईल पाण्यात टाकून बघतोय माझा पण, थोडा एक तुम्हाला नजरा दाखवतो.
हा पत्राचा डेमो वगैरे करू नको.
पाण्यात मोबाईल टाकलाय, माहीत नाही नंतर काय होईल, पण ठीक आहे बघूया, let's see.
तिथंच काय इकडे कसं युटर्न मारून
चला बाकी नंतर बघू, नंतर व्हिडिओ करू आपण.
झाली पाण्यात.
बाय. पाऊस आलेला आहे मस्त असा, कॅमेरा पाणी पण दिसत नाही काय, पूर्ण पाऊस आलाय. मी आलोय तरी माझ्या मोबाईलची वाट लागेल काय माहीत नाही. एक व्हिडिओ पण तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मस्त असा नजारा आहे, पाऊस चालू आहे वरती, आमच्या आंघोळी पण झाले मस्त. आता आता घरी जायचं तयारी, घरी चाललो. भेटू नंतर, नंतर सांगतो मोबाईल. चल आंघोळ झालेली आहे, पाऊस खूप चालू झाला होता म्हणून चाललोय. आमचा टाईम पण झाला, घरी काम आहेत तर चाललो आम्ही घरी. लगेच काम जमलं, झाले आंघोळ वगैरे, आमचे आंघोळ झाले, आम्ही चाललो.
ए दल्या थांब. दो. ए पोरांनो, एकदा मोबाईल मध्ये या. ए, एकदा मोबाईल मध्ये या रे.
मी काय गाडा मारली.
तूने बात खोली कच्चे धागों में पिरोली, बातों की रंगोली से ना खेलूं ऐसे होली मैं ना तेरा. तूने बात खोली कच्चे.